म्हणाले की तुम्ही चहा देण्याचं काम करणार का? तर करतो बाबा.
नाही, कारण असं की मोदीजींच्या वडिलांचं चहाचं दुकान होतं आणि ते चहा घेऊन तेही किटली बॉय म्हणून फिरायचे. ते तुमच्या वडिलांनी ते केलं. हे मोदीजींना माहिती आहे का की किटली बॉयचं तुमचं असं नातं आहे ते?
कधीतरी बोलण्यात आलं असेल की माझ्याकडे 13 वर्ष गुजरात होतं, 82 ते 95, महाराष्ट्र, विदर्भ, गुजरात, गोवा. आणि त्यामुळे त्या काळामध्ये खूपच भेटायचो. त्या भेटण्यामध्ये कधीतरी मी आणि त्यांचा स्वभाव असा आहे की प्रत्येक बारीक बारीक गोष्ट ते विचारतात. त्यात सांगितलं असेल, पण हे अगदी योगायोगाने असणारं साधर्म्य आहे.
अंजलीताई, म्हणजे तुम्ही ICWA केलेलं आहे आणि दादांचं शिक्षण काय झालेलं आहे?
मी BCom एकदा नापास, एकदा 41 टक्क्यांनी पास.
<laughs> तर म्हणजे हे सगळं असताना आणि तुमचं ICWA असताना ABVP हाच तुम्हाला जोडणारा धागा असेल, पण म्हणजे दादांना तुम्ही कधी भेटलात, कशा भेटलात आणि कुठं भेटलात?
कुठे भेटले, कशी भेटले हे खरं तर आठवणार नाही, कारण मी विद्यार्थी परिषदेत अगदी 11वीपासून कामात आले. तेव्हा दादा तर पूर्णवेळ काम करत असावेत बहुधा, म्हणजे मला ते आठवत नाही आहे, कारण ते असलं तरी ते महाराष्ट्र लेवलला काम करत असतील. पण लग्नासाठी आम्ही भेटलो ते खूपच वर्षांनी भेटलो, म्हणजे आम्ही 2004 साली भेटलो. ते आमचा एक कॉमन मित्र आहे, त्यांनी आम्हाला हे मला प्रपोजल आणलं असं. पण त्यानंतरही मी विचार करायला खूप वेळ घेतला होता की हे करायचं की नाही. मग त्या 2004 साली आम्ही असे भेटलो, पण आधी आम्ही कधी भेटलो हे मला खरंच नाही आठवणार.
पण जेव्हा तुम्ही हा विचार करत होता, तुम्ही किती वेळ घेतलात विचार करण्यासाठी?
एक दोन अडीच महिने घेतले असेल, कारण माझं ना त्यावेळेला ऑडिटचं काम चालू होतं, म्हणजे त्यावेळेला मला असं विचार करायलाही वेळ नव्हता.
2-2.5 महिने?
आमचं सप्टेंबरपर्यंत आमचं एकदम फुल पीक आवर्स असतात. आत्ता सुद्धा माझं तसंच आहे, एक रिपोर्ट फायनलायझेशन चाललं आहे, पण मी केवळ या इंटरव्ह्यूसाठी इथे आली आहे आज मुंबईमध्ये.
म्हणजे तुमची त्यावेळची आधी लगीन कोंढाण्याचं सारखं आधी ऑडिटचं, मग दादांचं बघू काय ते.
हा, आधी ऑडिटचं, मग दादा.
पण दादा, हा जो 1.5 महिन्यांचा कालावधी होता तो तुमच्यासाठी कसा होता मग?
हो हो.
थोडीशी हिस्ट्री सांगायची झाली तर ज्यावेळेला मी वयाच्या 36व्या वर्षी लग्न करण्याचा निर्णय केला, त्यावेळेला माझं जिच्याशी लग्न झालं ती 6 वर्षाच्या संसारानंतर अचानक मॅसिव्ह हार्ट अटॅकने गेली. आणि मग हा एक दैवी संकेत आहे, 36व्या वर्षापर्यंत नाही गेलं म्हणजे मग देवाला आपल्याला संन्यासी जीवनी जगवायला लावायचं होतं, मग संसारी जीवन जगायला होतं. आता त्यांनी असं म्हटलं की आता बरं झालं 6 वर्ष, असं म्हणून मी करायचं नाही ठरवून 4 वर्ष गेली.
आणि त्या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये तुमच्यासारखे अनेक मित्र सारखा आग्रह धरायचे की बा नाही, तू लग्न केलं पाहिजे पुन्हा. त्यात मग ही म्हणाल तसं आमचा कॉमन मित्र पार्ल्याला राहतो अभय बापट, हिचेही दोघेच बहीण भावंड असल्यामुळे आणि भाऊ लेस्टरला सेटल झाल्यामुळे 25-30 वर्षात ते तिकडे आहेत. मग आईवडिलांची काळजी करण्यासाठी तिने निर्णय केला होता की आपण लग्न न केलेलं बरं. अशा वेळेला त्या अभय बापटने ज्यावेळेला हा प्रस्ताव आणला त्यावेळेला पहिलं तर वेळ लावला, त्याच्यामध्ये ऑडिट जसं कारण आहे तसं माझ्या आईवडिलांची जबाबदारी माझी आहे, ती तुझी असणार आहे का? तर मी पहिल्या भेटीतच हो म्हटलं, पण एखाद्या वेळेस तो कॉन्फिडन्स यायला तिला वेळ लागला. त्या कालावधीमध्ये करायचंच नव्हतं, अचानक आला आहे. त्यामुळे महिन्या दीड महिन्यामध्ये मी काय कधी निर्णय मिळणार आहे, कधी निर्णय मिळणार असं काय अस्वस्थ नव्हतं.
पण म्हणजे जेव्हा दादांशी तुम्ही लग्न केलं त्यावेळेला ते अभाविपचे पूर्ण